त्याचे फायदे.
नमस्कार मित्रांनो, आपण रोज अभ्यास करतो योगाचा, किंवा जे करत नाहीत त्यांनी सुरुवात करा. तर मित्रांनो, योग करायचा तर भस्त्रिका प्राणायाम हा अतिशय छान आहे. इतका छान आहे की फुफ्फुसाचं पूर्ण फुफ्फुस आतून आतल्या बाजूला पूर्ण क्लीन होतं, हृदयविकार राहत नाही आणि हृदयाचे असणारे छोटे मोठे ब्लॉकेजेस हे निघून जातात. तर मित्रांनो, हा भस्त्रिकाचा भस्त्रिका प्राणायाम याच्या आधीही मी दिलेला आहे, पण आता थोडेसे वेगळे बदल करणार आहे. थोडासा बदल की जेणेकरून तुम्हाला तुमचं हृदय, तुमचं फुफ्फुस हे अतिशय छान पद्धतीनं काम करल आणि तुम्हाला हृदयविकार होणार नाही, फुफ्फुस आतून पूर्ण साफ राहिले गेले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ज्या आसनात बस ज्या जे आसन आवडतं त्या आसनात बसायचं, बसताना ताट बसायचे आणि दोन्ही हात अशा पद्धतीने घ्यायचे. श्वास भरताना हात वर गेले पाहिजेत आणि श्वास सोडताना हात खाली आले पाहिजे. तर हे पहा आणि त्याप्रमाणे हा अभ्यास करा. सुरुवात करूया आपण. एक, जिथवर तुमची कॅपॅसिटी आहे,
यातला दुसरा प्रकार
जिथवर जितकी तुमची कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत करा. जिथं तुम्हाला दम लागला असेल तिथं थोडंसं थांबायचं आहे आणि पुन्हाच हा अभ्यास चालू करायचा आहे. आता त्यातला दुसरा प्रकार पाहून घ्या मित्रांनो.
दु-, दुसरा प्रकार श्वासावर करायचा आहे. अतिजलद सातपर्यंत आकडे मोजायचे.
हां बोला की. हां हां, फाईव्ह स्टार. हां ठीक.
विश्राम, जिथं तुमचा दम लागेल तिथं पुन्हा एकदा थांबायचं आहे आणि पुन्हा चालू करायचं आहे. आता त्यातला तिसरा प्रकार आपण लगेच करूया, पाहून घ्या मित्रांनो.
हात समोर, श्वासावर करायचा आहे.
ह्या ठिकाणी सुद्धा दम लागला की थांबायचं आणि लगेच हात वर करायचे, असे हात वर करायचे आणि दोन्ही हात कानाला लागले पाहिजेत आणि वीसपर्यंत काउंट करायचे. दोन तीन, श्वास आतमध्ये भरलेला आहे.
श्वास आतमध्ये,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
विश्राम करायचा आहे.
आणि आता विश्राम पोझिशन. दोन्ही हाताचं पुन्हा जोरात घर्षण करायचे, चेहऱ्यावरनं मानेवरनं फिरवायचे.
कोपर कानाला लागले पाहिजे. पूर्ण तळव्यांचं घर्षण करायचं आहे, तळवे गरम होईपर्यंत. चेहऱ्यावरून हात फिरवायचा.
तर मित्रांनो, हा केलेला अभ्यास हा ह्याला आपण भस्त्रिका म्हणतो. ही भस्त्रिका काय करते तर श्वास भरते आणि सोडते. श्वास भरते म्हणजे काय करतं, फुफ्फुस आपलं पूर्ण भरलं जातं आणि श्वास आपण सोडत असतो, त्यावेळी फुफ्फुसातली घाण बाहेर निघून जाते. शरीरात असणारे अनावश्यक, अ, विषारी पदार्थ ते बाहेर फेकले जातात आणि आपलं फुफ्फुस कार्यान्वित जास्तीत जास्त कार्यान्वित होतं, शंभर टक्के कार्य करतं. हृदयामध्ये असणारे छोटे मोठे ब्लॉकेजेस निघुन जातात, तुम्हाला बायपास करायची गरज लागणार नाही. मित्रांनो, हा अभ्यास अतिशय छान आहे. हा अभ्यास आपल्या पूर्वजांचा आहे, लक्षात घ्या, आपल्या पूर्वजांचा अभ्यास आहे. हा आपला अभ्यास विसरायचा नाही. हा अभ्यास तुम्ही रोज करा. फुफ्फुस आणि हृदयविकारापासून तुम्ही दूर जाणार आहात. आपलं पोटही छान राहतं, फुफ्फुस छान राहतं आणि आपण दीर्घायुष्य होतो. तर मित्रांनो, योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.